25 एप्रिलपासून devmanus हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलाय. तुम्ही हा चित्रपट अजूनही पाहिला नसेल तर थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा. या चित्रपटाच्या निमित्तानं गप्पा मारायला सिद्धार्थ आत्ता माझ्याबरोबर आहे. खरं तर जेव्हा टीजर रिलीज झाला होता, तुझा लुक बघून मला प्रश्न पडला होता की बाप रे, हे काय आहे, एकदम वेगळं. सो सिद्धार्थ, बऱ्याच गप्पा मारायच्या आहेत, पण सगळ्यात आधी मला सांग कसा आहेस?
मस्त मस्त मस्त. खूप छान रिस्पॉन्स एक तर प्रेक्षकांचा येतोय, सो एक अशी छान ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे.
येस, आणि ना 25 तारखेला आला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला. ज्यांनी ज्यांनी पाहिला आहे ना, छान बोलतायत सगळेजण या चित्रपटाबद्दल. खरं तर हे भारी असतं ना एका कलाकाराला की मस्त आपल्या चित्रपट प्रेक्षकांना आवडतंय ते कौतुक करतात.
100%. म्हणजे आपण एखादी फिल्म पूर्ण करतो आणि ती रिलीज होते आणि प्रेक्षकांना आवडते, मग त्याचं एक सेन्स ऑफ सॅटिस्फॅक्शन आहे. मग याच्यासाठी आपण करतो, त्याच्यामुळे ते होत आहे. So we are very happy.
खरंय. पण ना चित्रपटाबद्दल बोलण्याआधी मला सांग, त्या लुकमध्ये जेव्हा तू स्वतःला पाहिलं होतंस तेव्हा तुला काय वाटलं होतं रे?
सी, मला ना ऑडिशन आलं ना ज्या वेळेला, तर मला ते कळलं की आता की हे ना, सो म्हणजे I wanted to look ugly त्याच्यामध्ये, because ते कॅरेक्टर तसं आहे आणि त्यामुळे ते घातलं आणि हे सगळं झाल्यानंतर तो एक आपोआपच फील आला आणि तो त्या कॅरेक्टरला इतका जाणारा लुक आहे सगळा, त्याच्यामुळे मला ते करताना सुद्धा त्याच्या त्या लुकमधून पण बऱ्याच गोष्टी मिळाल्या करताना. So yes,
आणि पहिल्यांदा ना अशा प्रकारचा लुक.
असं कधीच केलेलं नाही आहे, असा लुक पण कधीच केलेला नाही, म्हणूनच मला असं तो रोल करायला it was very tempting, कारण असं कधीच केलेलं नाही आपण. एक त्यात ते मी जसा आहे याच्यापासून खूप लांबचं पात्र आहे, त्याच्यामुळे असं अनकम्फर्टेबल पात्र आहे की अरे हे आपल्याला जमेल का, आणि मग मला ते जरा जास्त चॅलेंजिंग वाटतं तसं करणं.
सिद्धार्थ, मी ना अनेकांना बोलताना ऐकलंय की आम्हाला चॅलेंज स्वीकारायला आवडतात. तुझं या चित्रपटातलं कॅरेक्टर म्हणजे त्या प्रकारचं चॅलेंज म्हणूया. राईट फ्रॉम your look ते कॅरेक्टर, बऱ्याच वेगवेगळ्या शेड्स आणि बरीच मेहनत आहे. एका कलाकाराला काय इन्स्पायर करत असतं रे चॅलेंज एक्सेप्ट करायला?
मला असं वाटतं की हे बघ ना, म्हणजे एकतर मी असं पर्सनली प्रयत्न करतो की मी आधी जो रोल केला आहे किंवा मी आधी जसा दिसलो आहे तसं हे नवीन पात्र हे पूर्ण वेगळं दिसलं पाहिजे, वेगळं असलं पाहिजे, त्याचे ट्रेट्स पण वेगळे आले पाहिजे, याचा प्रयत्न तरी असतो. ते प्रत्येक वेळेला करता येतच असं नाही. तर हे ज्या वेळेला आलं तर त्याच्यासाठी का ते टेम्पटिंग वाटलं, कारण एक तर आपण निगेटिव्ह भूमिका केलेली नाही आहे, त्याच्यामुळे ते चॅलेंजिंग आहे. त्यात तो नुसता असा विलन विलन असं आहे का, तर तसं नाही आहे, त्याला खूप डिमेन्शन्स आहेत आणि त्यात ते खूप अगली पण आहे, त्यात तो खूप पॉवरफुल आहे की नाही अशी एकदम थिन लाईन आहे, तो गावातला आहे. सो खूप शेड्स होत्या, खूप गोष्टी एक्सप्लोअर करण्यासारख्या होत्या आणि that to the caste, त्याच्यामुळे या इतक्या लेजंड्सबरोबर काम करायचं होतं, त्याच्यामुळे मला असं वाटतं की नाही म्हणण्याचा काही विषयच नव्हता. या
विषयच नव्हता.
पण कधी सुरुवात कधी झाली होती देवमाणूसची? कारण आम्ही डायरेक्टली अनाउन्समेंट पोस्टर बघितलं, फोटो बघितला, एक कास्ट अँड क्रूज, राईट? सुरुवात याची कधी झाली?
मला वाटतं त्याची सुरुवात खूप आधीपासून चालू होते. माझं कास्टिंग सगळ्यात शेवटी झालं आहे. मला असं वाटतं की मी ऑडिशन दिलं, माझं कास्टिंग झालं आणि त्यानंतर I guess 3-4 दिवसांनी शूट सुरू झालं. पण मला असं वाटतं एक 6 महिने तरी ही प्रोसेस चालू होती I guess. Yes.
पण असं असतं ना की एखादी स्क्रिप्ट आपल्याकडे येते, पण ती एक गोष्ट असते त्या स्क्रिप्टबद्दलची, ती आपल्याला क्लिक व्हावी लागते, right? Like you said की तो विलन आहे किंवा तो निगेटिव्ह रोलमध्ये आहे, तो अगली दिसतो. या पलीकडे स्क्रिप्टबद्दलचं सगळ्यात जास्त काय भावलं होतं तुला की अरे बस दिस is it?
मी ना ऑनेस्टली मला त्याने फक्त वन लाईन सांगितली होती एक, की हे असं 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 आहे आणि या पात्राचं त्याच्यामधला गोष्टीमधलं कॉन्ट्रीब्युशन हे आहे. मला तेवढं खूप होतं. म्हणजे मी म्हटलं अरे ओके बाबा हे आहे. आणि मेन स्वीकारण्यासाठी गोष्ट म्हणून बघण्यापेक्षा मी खूप आत्ता म्हणजे इनिशियल लेवलला तरी फक्त कॅरेक्टर म्हणून विचार केला होता की मी नाही केलं ना हे आधी, याच्या आधी, त्याच्यामुळे हे चॅलेंजिंग आहे म्हणून मी ते मला असं ते चॅलेंजिंग. आणि मला कास्ट माहिती होती आणि रोल माहिती होता. सो गोष्टीचा विचार मी पण ज्या वेळेला मी ती फिल्म करायला घेतली आणि आम्ही हे केलं तेव्हा कळलं की गोष्टच खूप इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे एका अशा गोष्टीचा भाग असणं हे मला I am grateful की ही स्टोरी माझ्यापर्यंत आली.
इतके छान आसपास कलाकार आहेत आणि प्रत्येकाचं गिव्ह अँड टेक. पण सिद्धार्थ, जेव्हा तू रोज सेटवर जात होतास देवमाणूससाठी, बॅक ऑफ the mind म्हणा किंवा आपण ना लक्ष देतो एखाद्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक, असं काय होतं की ज्याच्याकडे तू खूप काळजीने लक्ष दिलंस देवमाणूसच्या सेटवर रोज जात?
म्हणजे कॅरेक्टर म्हणून अगं खूप खूप गोष्टी होत्या.
Character wise.
मी तुला म्हणालो ना की हे माझ्यासाठी सगळ्याच बाजूने चॅलेंजिंग होतं की एकतर माझं दिसणं, मला ते अनफॉर्च्युनेटली एक इन्सिडेंट झाला पण ज्याचा मला खूप फायदा झाला की मी खूप सुंदर फिल्म करत होतो, त्याच्यासाठी मी गेनिंग करत होतो आणि नंतर कट करणार होतो. सो आणि ती फिल्म अनफॉर्च्युनेटली बंद झाली आणि मी थोडंसं जाड झालेलो होतो आणि मी ती रिव्हर्स जर्नी स्टार्ट केली होती आणि ही फिल्म आली. सो मला असं वाटलं की आत्ता मी हा जो जाड झालेलो आहे तर मी हे लपवण्यापेक्षा मी हे वापरलं पाहिजे because ते कॅरेक्टरला फार मदत करेल. त्यामुळे शर्ट पण थोडासा टाईट जर केला आणि ते पोट जर जास्त दिसलं तर ते कॅरेक्टर उभं राहायला मला फार मदत होईल. सो तो पार्ट मी करत होतो. त्याचं हसणं थोडंसं वेगळ्या पद्धतीचं मी त्याच्यामध्ये केलं आहे. तर मला चॅलेंज असा होता की हे थोडंसं लाऊड आहे पात्र, पण ते लाऊड जरी असलं तरी ते आपल्याला खरं वाटलं पाहिजे, ते कुठेच कॅरिकेचरिस्ट नाही वाटलं पाहिजे. त्याचे ट्रेट्स खूप तसे आहेत पण तो रिलेटेबल आणि खरा माणूस वाटला पाहिजे, तो वाईट वाटला पाहिजे, विकृत वाटला पाहिजे, हे सगळं आहेच. पण तो असं अरे हा ती खूप थिन लाईन होती, ती मी करण्याचा प्रयत्न करत होतो. म्हणून मी खूप कॉन्शियस असायचो. मग मी तेजसला सतत विचारायचो की बाबा हे तसं नाही होते ना. So he was always there की मला सांगायला की नाही नाही हे होतंय किंवा हे नाही होतंय. आणि ऑफकोर्स the को ॲक्टर्स.
आता तू ॲक्च्युली ट्रान्सफॉर्मेशनचा विषय काढला. खरं तर गेन करताना पटापट गेन होतं ना, कटिंगला खूप प्रॉब्लेम होतं. म्हणजे मुलींच्या बाबतीत तर जाऊच दे, मुलांनाही हे फेस करावं लागतं.
म्हणजे मला असं वाटतं बॉडी टाईप असतो ना, हां, तर माझा बॉडी टाईप आहे की मी पटकन फॅट गेन करू शकतो आणि मला ते कमी करताना खूप प्रॉब्लेम होतो.
मग तो तू योग्य वापर केलास इथे.
हां, सो म्हटलं की ते अनायासे झालं आहे तर मग आता ते वापरलं तर त्याचा फायदा होईल. आणि मला असं वाटतं ते फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन एखाद्या रोलसाठी खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. ॲटलिस्ट प्रयत्न तरी केला पाहिजे तसं करण्याचा. So yes.
Yes. आणि ना मी सईचा जेव्हा इंटरव्ह्यू केला होता ना लावणीबद्दल, तेव्हा ती म्हणाली की दर्शना मी खूप नर्वस होते लावणी करताना, पण नंतर ना लंच ब्रेक नंतर मला सिद्धार्थ येऊन म्हणाले की सई छान होत आहे. सो आपल्या को स्टारचा ना हा सपोर्ट खूप इम्पॉर्टंट आहे, राईट? तो लावणीचा सीन मला सांग, तो कसा शूट झाला आहे नेमका, कारण सईने खूप छान कॉम्प्लिमेंट दिलेली.
नाही, मी सई ती म्हणजे पहिल्या टेकपासून ती खूपच सुंदर करत होती. एकतर तिच्यासाठी हे खूप मोठं चॅलेंज होतं, तिने तसं केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे ती एक ऑलरेडी त्या प्रेशरमध्ये होती. पण आम्ही सगळे बघत होतो की मी तिला त्या कट झाल्यानंतर ती बसली आहे, ती जरा मी थांबते, ती कंटिन्यू रिहर्सल करत होती, सो ती खूप मेहनत घेत होती. त्याच्यामुळे मी तिला फक्त एवढंच सांगितलं की तू खूप छान करतेस, तू मस्त करतेस. त्यात मी ते स्क्रीनवरही बघत होतो, मी बसलो पण होतो. त्याच्यामुळे मला असं वाटलं की तिला ती अशी स्ट्रेसमध्ये जर असेल तर तिला खरं सांगितलं पाहिजे की नाही तू बेस्ट करते आहेस, तू जरा रिलॅक्स हो. त्याच्यामुळे, आणि ती खूप चांगली मैत्रीण आहे माझी, त्याच्यामुळे मित्र म्हणून मला असं वाटलं की मी आणि केलंच पाहिजे. ते काही मोठी गोष्ट नसते की आपलं को ॲक्टर आहे, मैत्रीण आहे, तर तिला तर सपोर्ट केलंच पाहिजे.
येस. आणि जेव्हा ट्रेलर रिलीज झाला होता ना सिद्धार्थ, तुझा आणि महेश सरांचा एक सीन आहे की त्यांच्या अंगावर धावून जातोस अशा प्रकारचा, आणि ते बघून ना ते ट्रेलर बघतानाच मला प्रश्न पडला होता की सिद्धार्थनी हे कसं केलं असेल. कामाची सिनियॉरिटी, वयाची सिनियॉरिटी, बऱ्याच गोष्टी आहेत, but at the end of the day तुम्ही ॲक्टर आहात सगळे, राईट? कसा सीन शूट झाला होता?
अगं असे खूप सीन्स आहेत
हो, आता आम्ही फक्त ग्लिम्स पाहिलं.
की जे खूप चॅलेंजिंग आहे ह्या सगळ्या गोष्टींसाठी, कारण मला अशा बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या. पण सर आहेत ना, सर एकतर आपण त्यांचं काम बघितलं आहे सगळ्यांनी, पण ते इतके को ॲक्टर म्हणून इतके गिविंग आहेत की मी ते करू शकलो त्याच्यामागे ते त्यांचं क्रेडिट आहे. कारण त्यांनी मला कधी असं ती वाईब नाही दिली, त्याचं मला प्रेशर नाही दिलं, तो सीन कसा चांगला होता येईल, करता येईल अजून. सो ते खूपच कोऑपरेटिव्ह होते, त्याच्यामुळे मला खूप मजा येत होती. मला प्रेशर त्या गोष्टीचं येत नव्हतं, आलं तरी ते कमी करायचे. म्हणजे रादर ते 2-3 गोष्टी एक्स्ट्रा सांगायचे की हे पण कर, तुला इथे तू जरा धक्का दिला ना मला तर ते, कारण त्याच्याने सीन चांगला होणार होता. ते जर गिव्ह अँड टेक झालं नसतं तर तो सीन उभाच राहू शकत नाही, ते कॅरेक्टर्सच उभे राहू शकत नाही. सो ते खूप गिव्हिंग को ॲक्टर आहे, खूप ब्रिलियंट ॲक्टर आहे. त्यामुळे मला असं तो प्रॉब्लेम तरी कधीच नाही झाला.
पण तो वन टेक सीन आहे जो आम्ही ट्रेलरमध्ये पाहतोय, आता प्रेक्षक पाहतायत.
येस, 100%. हो.
क्या बात. पण ना अनेक म्हणजे हा चित्रपट अनेक प्रकारे लर्निंग घेऊन आला. मला सरही म्हणाले, मला ताईसुद्धा म्हणाली होती, तुझ्यासाठी देवमाणूस काय लर्निंग घेऊन आला?
लर्निंग माझ्यासाठी एकतर हे पात्र अशा पद्धतीचं काहीच नाही, आणि ही सगळी जी माणसं आहेत, म्हणजे महेश सर आहे, रेणुकाताई आहे, सुबोधदादा आहे, तेजस आहे, यांचं म्हणजे मी तेजसच्या पहिल्या फिल्मचं ऑडिशन दिलं होतं आणि तेव्हा माझं अनफॉर्च्युनेटली झालं नव्हतं. सो मला तेजसबरोबर पहिल्यांदा काम आणि मला त्याच्याबरोबर करायचं होतं काम. आणि ह्या प्रत्येक ॲक्टर्सची काम करण्याची पद्धत वेगळी आणि त्यांच्याबरोबर लकीली माझे सीन्स होते. सो प्रत्येकाकडून काही ना काहीतरी, काही ना काहीतरी, त्यात ती तिघे डिरेक्टर्स पण आहेत.
हो,
तर माझ्यासाठी तर ते मी एक्झॅक्टली, आणि ऑफकोर्स तेजस तर होताच.
तीन डिरेक्टर्स आहेत. हा, येस.
तर हे इतकं म्हणजे त्या नॉर्मल कॉन्व्हर्सेशन्समधून पण जे आपण टेक नाही चालू आहे, आपण बसलो आहे, गप्पा मारतोय, तर ते सगळंच लर्निंग होतं माझ्यासाठी. मी त्यांना ऑब्झर्व करत होतो, ते काय त्यांचा अप्रोच कसा आहे, सीन कसा चांगला झाला पाहिजे, खूप गोष्टी होत्या. त्याच्यामुळे मला ती ही the entire process was a learning process.
Yes. पण इथून पुढे जेव्हा जेव्हा देवमाणूस या चित्रपटाचं नाव येईल तेव्हा तुला एक एक्सपिरियन्स हा कायम आठवेल, तर तो कोणता आहे सिद्धार्थ? अख्ख्या चित्रपटाचाही सांगू शकतोस की तुझ्या कॅरेक्टरबद्दल?
म्हणजे मला ह्या कॅरेक्टरचं जे हसणं होतं ना, ते मला म्हणजे ते मला सापडलं होतं छान. तर तो एक जो एक्सपिरियन्स, म्हणजे मला हे जे सीन्स आहेत ना, हे जे मी वागलो आहे या चित्रपटात, तू बघ तर हां, तर तू बघ, तर तो मला ते म्हणजे हे ते सगळे ते असे सीन्स मी केलेले नाही आहेत कधीच.
मला बघायचं आहे ॲक्च्युली चित्रपट. येस.
आणि ते करताना आलेली जी मजा आहे ना त्या सीन नंतर की अरे मस्त सीन झाला, हे नेहमी बरोबर राहील. हे सॅटिस्फॅक्शन जे आहे की एका चॅलेंजिंग कॅरेक्टर आपण ते केलं आणि त्याचा पूर्ण झाल्यानंतरचं सॅटिस्फॅक्शन की हा सीन मस्त झाला. आपल्याला कळतं ना की खूप एक सीन इंटेन्स झाल्यानंतर की हा जरा चांगला झाला, जरा मजा आली हे करताना, तर ती मजा माझ्या नेहमी लक्षात राहील, आनंद तो.
हां. आणि ना तितिक्षाने सुद्धा पोस्ट लिहिली होती जेव्हा प्रीमियर झाला होता त्यानंतर. सो तुझं चित्रपटातलं कॅरेक्टर बघितल्यानंतर रिअल कॉम्प्लिमेंट तुला काय दिली होती?
तिची कॉम्प्लिमेंट इतकी स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण ती मला इतकं ओळखते आणि म्हणून मला तू कुठल्याच अँगलने तू वाटला नाहीस, तुझ्या कुठल्याच रिॲक्शनमध्ये मला तू वाटला नाही. आणि तू खूप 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 ठिकाणी सरप्राईज केलं मला. सो मला असं वाटतं की ही जी व्यक्ती आपल्याला इतकं इन अँड आउट ओळखते, तिला जर आपण सरप्राईज करू शकलो तर मग मला ते खूप स्पेशल कॉम्प्लिमेंट आहे.
आणि चित्रपटाचंच नाव आहे देवमाणूस. खरं तर आपल्या आयुष्यात कोणतरी एक व्यक्ती असते आपल्या गुरुस्थानी. सिद्धार्थ, तुझ्या आयुष्यातले देवमाणसं ती कोण आहेत? तुला करिअरच्या मे बी सुरुवातीला भेटली असतील किंवा आत्ता भेटली असतील, तर ती देवमाणसं कोण आहेत?
मी खूप आहेत वेगवेगळे. प्रत्येक टप्प्यावर आपल्याला अशी काही माणसं भेटतात की ते आपल्याला ना काहीतरी देऊन जातात आणि मग ती देव माणसं असतात आपल्यासाठी. कॉन्स्टंट म्हणशील तर माझे आई वडील आहेत की ते मग त्यांचा सपोर्ट, त्यांच्या सपोर्टशिवाय काहीच होऊ शकत नाही. माझे आजोबा की ज्यांच्यामुळे खरं तर या फील्डसाठी सुरुवात झाली माझी. सगळे माझे माझे काय आता फिटनेस ट्रेनर्स असतील, म्हणजे माझे एक शैलेंद्र राणे म्हणून सर आहेत, सो ते मला ज्या पद्धतीने गाईड करतात, ज्या टप्प्यावर गाईड करतात, तर अशी खूप माणसं असतात की जी आपल्याला देवमाणसासारखी भेटतात आणि आपल्या आयुष्यात असं काहीतरी करून जातात की आपल्याला काहीतरी एक इन्स्पिरेशन मिळतं, काहीतरी शिकायला मिळतं.
आणि एक वेगळी भूमिका असणारा तुझा चित्रपट आता आहे थिएटरमध्ये, पण याशिवाय सिद्धार्थ, what next? काय काय अपकमिंग आहे, काय शेअर करायला आवडेल?
आत्ता मला प्रोजेक्ट नाही सांगता येणार, पण मी 2 फिल्म्स करतो आहे. जसं शूट म्हणजे लवकरच त्याची अनाऊन्समेंट होपफुली होईल, त्यावेळेला मला त्याच्यावर व्यवस्थित बोलता येईल. पण या 2 वेगळे रोल्स आहेत, खूप चॅलेंजिंग रोल आणि मी परत असे रोल्स नाही केलेले, त्याच्यामुळे I am very excited.
ओके,
बघूयात.
सरप्राईज आहे आणि देवमाणूस तर आहे अजून थिएटरमध्ये. काय लाडक्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल थिएटरपर्यंत जायचं, कारण आत्ता खूप गरज आहे प्रेक्षकांनी थिएटरपर्यंत जाऊन चित्रपट बघणं, कारण सुंदर विषय आहेत आपल्याकडे. काय सांगशील सगळ्या प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना हीच विनंती आहे की असे ना टिक मार्क्स असतात की फिल्मची गोष्ट चांगली आहे का, परफॉर्मन्सेस चांगले आहेत का, सिनेमॅटिकली तो चांगला झाला आहे का. तर ज्यांनी ही फिल्म बघितली आहे त्यांनी हे सगळे टिक मार्क्स केलेले आहेत, चांगले रिव्ह्यूज आहेत. फक्त शेवटचा टिक मार्क मला असं वाटतं प्रेक्षकांनी पूर्ण करायचा असतो की थिएटरमध्ये जाऊन बघणं. तर सगळ्यांना रिक्वेस्ट करेन मी की खूप मनापासून प्रामाणिकपणे ही फिल्म आम्ही बनवली आहे आणि I am sure की तुम्हाला ती आवडणार आहे. पण ही थिएटरमध्ये जाऊन एक्सपिरियन्स करण्याची गोष्ट आहे, कारण त्याच्यात तसे काही सिनेमॅटिक एलिमेंट्स आहेत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रेक्षकांनी प्रेक्षागृहात जाऊन ही फिल्म बघा एवढीच रिक्वेस्ट करेन.
मीही जाणार आहे लवकरात लवकर. Thank you so much Siddharth आणि खूप शुभेच्छा तुला.
Thank you so much. Thank you.